आणि म्हणूनच इथे अधिवेशन सुरू असताना मी स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार यांना विनंती केली आणि अजित पवार स्वतः त्या ठिकाणी गेले आमचे सगळे मंत्री देखील त्या ठिकाणी गेले घटना महत्वाच्या होत्या म्हणूनच त्या ठिकाणी गेले मला असं वाटत की एखाद्या घटनेचं महत्व हे कोण गेलंय यापेक्षा त्याला आपण काय रिस्पॉन्ड करतो या माध्यमातून होतं प्रत्येक ठिकाणी मुख्यमंत्री पोचतातच असं नाही आहे पण अजित दरांसारखे डा सिनियर मंत्री त्या ठिकाणी तेवढ्याकरताच आम्ही पाठवले होते आणि माझं नेहमी मत असतं की अशा प्रकारच्या घटना घडल्यानंतर सेन्सिटिव्ह असतात तिथे कोणी न कोणी शासनातर्फे कोणी विरोधी पक्षातर्फे गेलं पाहिजे पण त्याचं पर्यटन करू नये हा मात्र माझं नेहमी मत असतो विरोधात आक्रमक होत आहे सोबतच त्या ठिकाणी म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये कंपॅरिझन आहे असे घटना जेव्हा घडतात त्यावेळी अशा प्रकारच्या चर्चा होतात पॅरल ड्रॉ होतात याचा अर्थ बीड जिल्ह्याला इतकंही बदनाम आपण करू नये मात्र हे खरं आहे की गेल्या काही दिवसात तिथे घडलेल्या घटना या गंभीरच आहेत आणि आम्ही त्या गंभीरतेने घेतलेल्या आहेत आणि अशा प्रकारच्या गुन्हेगारांवर जरप हे बसवल्याशिवाय आम्ही थांबणार नाही मी कालही सांगितलं आजही सांगतो बीड जिल्ह्यामध्ये कोणाची दादागिरी चालू देणार नाही